नमस्कार. आज चाटून पुसून खाल अशी झणझणीत भाजी कमी वेळेत बनवायची, तर चला बनवूया. तव्यावर थोडंसं तेल टाकायचे, त्यानंतर त्यात 2 उभे चिरलेले कांदे जे की लालसर होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. आता त्यानंतर त्यात घालायचं ओला नारळ, तुम्ही सुका किंवा ओला दोन्ही नारळ वापरू शकता. तो लालसर चांगला खरपूस त्यात भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा. थोडेसे तीळ घालायचे आणि ते पण भाजून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य टाकायचे. त्यानंतर त्यात घालायच्या थोड्याशा आपण लसणाच्या पाकळ्या, नंतर एक मोठा उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, अद्रकचा छोटासा तुकडा आणि कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचे आणि आपल्याला प्युरी चांगली करायची, त्यामुळे त्यात घालायचं थोडंसं पाणी आणि आपलं छान असं वाटण तयार करून घ्यायचं. आता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे, तर आता भाजी टाकून घेऊया. आता भाजीसाठी कढई घ्यायची, कढईत तेल टाकायचं, त्यामध्ये खोबऱ्या लसणाची पेस्ट घालायची, एक मोठा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर, कोथिंबीर चांगली तडतडली की त्यामध्ये घालायचा आपला हिरवा वाटाणा. हिरवा वाटाण्याची भाजी वा. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता इथं आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण जे काही वाटण तयार केलेलं होतं ते त्यामध्ये घालायचे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. आपला वाटाणा, हिरवा वाटाण्याची भाजीची आमटी वा काय तयार होते ना. आता इथं आपली व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता आपण सुरुवातीला मीठ घातलेलं नव्हतं वाटणमध्ये, तर आता चवीप्रमाणे त्यात मीठ घालायचंय आणि एक व्यवस्थित मिक्स करायचे. आता आपल्याला रस्सा भाजी बनवायची, भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. आता यामध्ये हिरवा वाटाणा शिजायला जास्त पाण्याची गरज पडत नाही, त्यामुळे आपण इथे फक्त एक तांब्या पाणी घालणार आहोत. आता इथे एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं, त्यावरून कोथिंबीर घालायची आणि एक 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवायचं. तुम्हाला या चॅनलवर रोज नवनवीन घरगुती रेसिपी सांगणार आहे, तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या जेवणातल्या भाज्या इथं तयार केल्या जातात, तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.